पन्नास रूमचा हा आपला चाळीचा प्रोजेक्ट आहे. रेडी पोझिशनमध्ये लोक राहायला पण आले. स्टेशनपासून अडीच किलोमीटर आहे. येणे जाण्यासाठी शेअरिंग रिक्षा अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकतात, यामध्ये फुल टाईल्स आहे, वरती सुंदर पी ओ पी दिलेली आहे, डिझायनर पेंट आहे. वास्तूच्या हिशोबाने ईस्ट वेस्ट आपली एंट्री आहे. व्हेंटिलेशनसाठी विंडो आहे, कन्सील वायरिंग, प्लंबिंग हे सर्व सुखसुविधा दिलेली आहे. चाळीमध्ये पण असून हे घर तुम्हाला फ्लॅटसारखे सुविधा दिलेली आहे. ह्यामध्ये तुम्हाला one room kitchen, one B H K options आहे. वन रूम किचन दोनशे स्क्वेअर फीटपासून चालू होतात, ते तुम्हाला साडेनऊ लाखाला जातात. वन बी एच के तीनशे स्क्वेअर फीटचं आहे, ते तुम्हाला साडे चौदा लाखाला जातात. अडीचशेचं पण आहे, ते तुम्हाला साडे अकरा लाखाला जातात. ह्यामध्ये मुख्य म्हणजे आम्ही तुम्हाला पन्नास टक्के लोन करून देतो. पन्नास टक्के डाऊन पेमेंट तुम्हाला करावं लागेल. हा आपलं किचन सर्व्हिस प्लॅटफॉर्म दिलेला आहे. कन्सील वायरिंग, प्लंबिंग, पाण्याचं कनेक्शन वगैरे सर्व दिलेलं आहे. हा आपलं बाथरूम, त्यामध्ये कन्सील वायरिंग, पाण्याचं कनेक्शन वगैरे दिलेलं आहे. स्टेशनपासून फक्त अडीच किलोमीटर आहे. येणे जाण्यासाठी रिक्षा अवेलेबल आहे. स्कूल, मार्केट, दवाखाना हे सर्व सुखसुविधा अवेलेबल आहे. तुम्हाला हा प्रोजेक्ट बघायचा असेल तर दिलेल्या नंबरवर आम्हाला आत्ताच कॉल करा. यामध्ये वन रूम किचन साडेनऊ लाखापासून आणि वन बी एच के साडे चौदा लाखाला. हप्ता तुम्हाला प्रत्येक लाखाला अडीच हजारचा आहे. चार लाखाचं लोन केलं तर दहा हजारचा हप्ता बसेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून गरजू लोकांपर्यंत हा व्हिडिओ आपला पोहोचेल. धन्यवाद.